नमस्कार. मालविका आणि इरावती बोलत असतात. इरावतीला मालविका म्हणत असते, इरावती काय चाललंय हे सगळं? तू मला काय म्हणाली होतीस, लवकरात लवकर अक्षय बरोबर तू माझं लग्न लावून देशील, पण तसं काहीच होताना दिसत नाहीये. त्यावर मात्र इरावती मालविकाला म्हणत असते, धीर धर जरा, काही गोष्टी व्हायला उशीर लागतात, मी प्रयत्न करते ना, आणि जोपर्यंत तुझं लग्न मी अक्षयशी लावून देत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. त्यावर लगेचच आता मालविका म्हणत असते, मी आणखी धीर नाही धरू शकत, लवकरात लवकर तू मला दिलेला शब्द पूर्ण कर. त्यावर लगेचच आता इरावती म्हणत असते, हो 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 करीन, फक्त थोडा धीर धर. त्यावर लगेचच आता अक्षय बरोबर मालविकाचं लग्न लावून देण्यासाठी इरावती वेगवेगळ्या प्रकारे विचार करत असते आणि शेवटी तिला एक युक्ती सुचलेली असते. त्या युक्तीप्रमाणे ती अक्षयला दारू पाजण्याचा प्लॅन तयार करत असते. पण अक्षयला दारू नेमकी पाजणार कोण असा विचार इरावतीच्या मनात आलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय अक्षयच्या कोणत्या तरी एका कार्यक्रमाचा चांगलाच रिझल्ट आलेला असतो, त्यामुळे अक्षय खूप खुश आहे आणि त्याचा एक मित्र अक्षयला भेटायला आलेला असतो. अक्षयला भेटायला आलेला मित्र इरावतीच्या समोर आल्यामुळे इरावती त्याला म्हणत असते, काय कोणता प्लॅन तुमचा सक्सेस झालाय, तुम्ही दोघं काही सेलिब्रेट करणार आहात का? त्यावर मात्र आता तो मित्र म्हणत असतो, हो, अक्षय आणि माझा आज बसायचा प्लॅन आहे. त्यावर इरावती म्हणत असते, मग हे घे, हे काही पैसे तुला देते, मी सांगेन तसं कर. त्यावर तो मित्र म्हणत असतो, पण मी माझ्या मित्राबरोबर दगा नाही करू शकत. त्यावर इरावती म्हणत असते, अरे मी तुला दगा करायला सांगत नाहीये, बसण्याचा कार्यक्रम म्हणजे तुम्ही काही ना काही ड्रिंक्स घेणारच ना, मग एक जरा परदेशातील ड्रिंक्स आहे ती पिऊन बघा, मजा येईल तुम्हा दोघांना. आणि अशातच आता इरावतीचं म्हणणं अक्षयच्या मित्राला पटलेलं असतं. मग ती दारू घेऊन तो थेट अक्षयजवळ गेलेला असतो. तो म्हणत असतो, मित्रा बघ, तुझ्यासाठी खास परदेशातली ब्रँड मागवली आहे मी. त्यावर लगेचच अक्षय म्हणत असतो, तू आणि परदेशातली, अरे वा, चल चल ट्राय करूया. आणि मग दोघांनी थोडी थोडी दारू प्यायल्यानंतर शेवटी अक्षयला ती दारू फारच आवडते. अक्षय पित जातो पित जातो आणि एवढी पितो की विचारून सोय नाही, त्याचा स्वतः स्वतःवर कंट्रोल नसतो. आणि अशातच आता शेवटी अक्षयने दारू प्यायल्यानंतर तिथे आलेल्या इरावतीने अक्षयला पाहिलेलं असतं आणि इरावती स्वतःशी बोलत असते, वाह का हे काम केलंय त्याच्या मित्राने तर. अक्षय तर आता खूपच दारू प्यायलाय, आता अक्षयकडून आपल्याला काही करून घेता येईल. आणि अशातच इरावतीने थेट मालविकाकडे जात असं म्हटलेलं असतं, जा मालविका, तुला काय हवं ते करून घे. अक्षयचा स्वतःचा स्वतःवरच कंट्रोल नाही आता. त्यावर मालविका म्हणत असते, म्हणजे नेमकं काय झालंय? त्यावर इरावतीने सांकेतिक भाषेमध्ये नेमकं काय आणि कसं करायचंय हे सगळं काही समजून सांगितल्यानंतर मालविका लगेचच उठते आणि अक्षयकडे जाते. मालविका म्हणत असते, अक्षय अक्षय माझं एक काम होतं, कराल का तुम्ही? त्यावर अक्षय म्हणत असतो, तुझं काम मी का करू, कोण आहेस तू माझी? त्यावर मालविका म्हणत असते, असं काय करताय अक्षय, तुम्ही माझे होणारे मिस्टर आहात ना? त्यावर अक्षय म्हणत असतो, तुझा आणि माझा काडीचाही संबंध नाहीये, खरं तर माझं प्रेम माझ्या रमावर आहे आणि रमाचंही माझ्यावर आहे. आता दारूच्या नशेत अक्षय आधी काय घडलेलं असतं ते सगळं बोलू लागतो, त्याच्या मनातलं सगळं काही बाहेर येतं. त्यावर लगेचच आता मालविका म्हणत असते, प्लीज अक्षय असं नका बोलू, तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार झाला होतात, विसरलात का तुम्ही? त्यावर लगेचच आता अक्षयला शेवटी मालविका समजून सांगण्याचा प्रयत्न करते, पण काही केल्या अक्षयच्या पचनी ते पडत नसतं. अक्षयने थेट मालविकाचा हात धरलेला असतो आणि तिला आपल्या बेडरूममधून फरफटत बाहेर काढलेलं असतं. तेवढ्या तिथे रमा आलेली असते. रमा म्हणत असते, अक्षय काय करताय तुम्ही हे, तुम्ही दारूच्या नशेत आहात. त्यावर अक्षय म्हणत असतो, रमा मी जरी दारूच्या नशेत असलो ना तरी मला चांगलं आठवतंय, तू माझी बायको आहेस, माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे, मग आपल्या दोघांमध्ये ही मालविका काय करते? हिला आत्ताच्या आत्ता बाहेर नाही विकलं ना मी तर नावाचा अक्षय नाही. त्यावर लगेचच आता रमाला शेवटी अक्षय म्हणत असतो, तू हिला बाहेर काढतेस का मी काढू? त्यावर आता मालविका म्हणत असते, रमा माझ्याजवळ यायचं नाही अजिबात. त्यावर अक्षय म्हणत असतो, रमा हे नाही जमणार तुला, थांब. आणि लगेचच आता अक्षयने मालविकाला हाताला धरत घराबाहेर ढकलून दिलेलं असतं आणि शेवटी रमाचा हात हातात घेत असं म्हटलेलं असतं, लग्न पुन्हा करीन तर फक्त रमाशीच. आता अक्षयने दारूच्या नशेत असं म्हटल्यामुळे इरावती म्हणत असते, टेन्शन घेण्यासारखं काहीच नाहीये, ह्याची दारू उतरली का सगळं काही याला रितसर आठवेल. आणि अशातच आता इरावती अक्षयला म्हणत असते, अक्षय अक्षय शांत हो, तुला कळत नाहीये तू काय करतोयस, मालविका बरोबर जे काही वागतोयस ना ते योग्य नाहीये.
तू रमावर नाही तर मालविकावर प्रेम करतोयस हे तुला पुन्हा आठवण देऊ का मी? त्यावर अक्षय म्हणत असतो, इरावती तूच माझ्या आणि रमाच्या मध्ये असलेली खूप मोठी भिंत आहे असं वाटतंय मला. तू या घरात आल्यापासून आम्हा दोघांच्या प्रेमामध्ये अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करतेस काय? आता बघ तुझी ही अवस्था काय करतो मी. त्यावर इरावती म्हणत असते, अक्षय चुकतोयस तू, तुझी आत्या आहे मी, तुझ्या वडिलांची बहीण, तुझ्या विरोधात वागून मला काही सुख मिळणार आहे का? लक्षात ठेव, तुला एकत्र आणि चांगला संसार करताना पाहायचंय मला. त्यावर लगेचच आता इरावतीला बाजूला करत अक्षय म्हणत असतो, तुला काय वाटतं, तुझ्या या घरात जो काही विचार चाललाय, जो काही प्लॅन चाललाय कळत नाहीये का मला? लक्षात ठेव, चार गोष्टी आणि चार लोकांसमोर बोलायच्या आधी हा विचार कर. अक्षय मुकादम आहे मी. मी आतापर्यंत बरेच लोकांना ठणकावलंय, एका लाईनीत उभे करून चापकाने फटके सुद्धा दिलेत. तुझाही नंबर लावायला कमी करणार नाही मी. त्यावर इरावती म्हणत असते, स्वतःच्या आत्याबरोबर असं बोलताना काहीच कसं वाटत नाही तुला? त्यावर लगेचच आता रमा म्हणत असते, अक्षय अक्षय शांत व्हा तुम्ही, तुमचा तुमच्यावर कंट्रोल नाही आता, तुम्ही काही बोलताय. त्यावर अक्षय म्हणत असतो, रमा या बाईला आधी माझ्या नजरेसमोरून लांब कर, याच बाईमुळे आपल्यामध्ये खूप मोठे दरी उभी करण्यात आहे. त्यावर रमाला शेवटी इरावतीला म्हणावं लागतं, तुम्ही ऐकताय ना अक्षय काय म्हणतायत? आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून गेलात तर बरं होईल, नाहीतर अक्षय पुढे काय म्हणतील आणि ते तुम्हाला ऐकायला खूपच जड जाईल. त्यावर लगेचच आता इरावतीला शेवटी तिथून जावं लागतं. इरावती बाहेर असलेल्या मालविकाला म्हणत असते, काळजी करू नकोस तू, याची दारू उतरली ना का सगळं काही ठीक होईल. त्यावर मालविका म्हणत असते, इरावती तुझंच चुकलं, त्याला एवढ्या हायफाय ब्रँडची दारू द्यायची काय गरज होती? तो इथली लोकल पियत होता ना, लोकल पिताना कधीच तो अशा पद्धतीची भाषा करत नव्हता, चुकलीस तू इरावती. त्यावर इरावती म्हणत असते, हायफाय ब्रँडची दारू दिली, माझंच नुकसान झालंय, चल जाऊ दे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.